आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. विरारमध्ये वाहतूक पोलिसांकडून वाहनांवर केल्या जाणाऱ्या कारवाईमध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. ट्रॅफिक पोलिसांनी कारवाई करून जप्त केलेली वाहनं गोडाऊनला जमा न करता परत केली जात आहेत. विरारमधील या वाहतूक भ्रष्टाचाराचा आढावा घेऊयात या खास रिपोर्टमधून.
विरारच्या वाहतूक विभागात मोठा भ्रष्टाचार. कागदोपत्री जप्त वाहनं रस्त्यांवर कशी? वाहतूक पोलिसांच्या अनागोंदी कारभाराचा पर्दाफाश. तुम्ही विरारमध्ये राहत असाल आणि तुमच्याकडे लायसन्स नाही, गाडीची कागदपत्र नाही, तुम्ही ड्रिंक करून ड्राईव्ह करताय, अगदी तुमची गाडी जप्त झाली तरी काळजी करू नका, कारण विरारचे ट्रॅफिक पोलीस नागरिकांना फारच सहकार्य करतात. जप्त केलेली वाहनं कोणताही दंड वसूल न करता सोडून देतात. असं सांगण्यामागचं कारण म्हणजे विरारच्या वाहतूक पोलिसांनी जप्त केलेली वाहनं गोडाऊनमध्ये न ठेवता परस्पर सोडून दिली जात आहेत. माहिती अधिकार कार्यकर्ते अनंत पाटील यांना मिळालेल्या माहितीमधनं हा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
मी माहिती अधिकारात माहिती मागणी केली होती, त्याच्यामध्ये अडीच लाख वाहनांचे वाहन क्रमांक मला देण्यात आले होते. त्या वाहन क्रमांकाची जेव्हा मी केस स्टडी केली त्या केस स्टडीमध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की अनेक वाहनं हे लोक वाहतूक कारवाई दरम्यान जप्त करतात, पण ती जप्त केलेली वाहनं गोडाऊनपर्यंत जाऊन पोचतच नाहीत. मग ती जप्त केलेली वाहनं हे लोक परस्पर विल्हेवाट लावतात की लाच स्वरूपात पैसे खाऊन ती वाहनं सोडून देतात, त्याबाबतचं उत्तर तेच देऊ शकतात. पण जप्त केलेली वाहनं गोडाऊनमध्ये उपलब्ध सध्या आहेच नाही आहे, ती वाहनं बाहेर रस्त्यावरती फिरत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
वाहतूक पोलिसांनी जप्त केलेली वाहनं कधीच गोडाऊनपर्यंत पोहोचत नाही. याहून कहर म्हणजे कागदोपत्री गोडाऊनमध्ये असलेल्या वाहनांवर चार वेळा दंडात्मक कारवाई केली जाते आणि एकच व्यक्ती जप्त केलेली गाडी चार वेळा पोलिसांकडनं सोडवून घेतो.
एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला रमजान खान यांनी एक वाहन जप्त केलेलं आहे. अशी अनेक वाहनं आहेतच मुळात, पण हे जप्त केल्यानंतर त्यांच्यावरती चार चार फाईन सुद्धा झालेले आहेत. पंच पंचवीस सप्टेंबर, तेवीस ऑगस्ट, चार जुलै, दहा फेब्रुवारी असे चार फाईन या वाहनावरती झालेले आहेत.
हे जरा दाखवा क्लोज.
आणि
आणि हे हे वाहन दिसतंय का कुठे आहे?
हो हो हे वाहन माझ्याकडे व्हिडिओ उपलब्ध आहे.
तुम्ही बघितलंय व्हिडिओ मध्ये दाखवतोय.
हे वाहन सध्या रस्त्यावरती चालत असून त्याबाबतचा व्हिडिओ माझ्याकडे उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता.
याबाबत आम्ही वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश शेट्टे यांच्याशी संपर्क साधला, मात्र या प्रकरणात कोणतीही माहिती द्यायला त्यांनी स्पष्ट नकार दिलाय. गाडी सोडवून देण्यासाठी काही जणांचं रॅकेट काम करत आहे आणि काही पोलीस अधिकारी यात सहभागी असल्याचं निदर्शनास आलंय.
नक्कीच ज्या पद्धतीने आरोप करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे पुरावे देखील असल्याचं सांगतायत, तर या संदर्भात सखोल चौकशी होईल, जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि वाहतूक शाखेतला हा भ्रष्टाचार किंवा अनागोंदी ही थांबवण्यात यावी अशी मागणी होते. एन डी टी व्ही मराठीसाठी राजाराम ओव्हाळ, मनोज सातवी, विरार.